कल्याण रेल्वे स्थानकातील घटना, लोकलची वाट बघणाऱ्या महिला प्रवाशाची छेड, विकृत आरोपीला कल्याण रेल्वे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कल्याण रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्मवर लोकल ट्रेनची वाट बघत उभे असलेल्या एका महिला प्रवाशाची छेड काढणाऱ्या विकृत आरोपीला कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. रोहित वरकुटे असे आरोपीचे नाव असून तो कसारा येथील राहणार आहे. कल्याण रेल्वे पोलिसांनी रोहितच्या विरोधात गुन्हा दाखल करीत त्याला अटक केली आहे. काल रात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून पोलिसांनी आज दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास त्याला अटक केली आहे. रोहितला कल्याण रेल्वे न्यायालयात हजर केले असता रोहितला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
काल दिनांक एक महिला ट्रेन पकडण्यासाठी जेव्हा 3 नंबर प्लॅटफॉर्मवर कल्याण रेल्वे स्टेशनच्या ट्रेनची वाट पाहत उभे असताना एका पुरुष आरोपीने तिला धक्का दिला. त्या धक्क्याला सावरून ती परत प्लॅटफॉर्म बदललं व 7 नंबर प्लॅटफॉर्मला गेली. त्यावेळेला त्या आरोपिताने तिचा पाठलाग करून पुन्हा 7 नंबर प्लॅटफॉर्मवर गेला. म्हणून सदर महिलेच्या तक्रारीवरून विनयभंगाची आपण गुन्हा दाखल केला आहे, आरोपी अटक केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.